हात लावते, चुकलं तर माफ करा. छत्रपती शिवरायांचा वारसा घेऊन जगतो आपण. आपली अवलाद बाया नाचवणारी नाही, बाया वाचवणारी आहे. आपण धर्मशास्त्र मानणारी माणसं आहेत. सगळीच पोरं वाईट आहेत असं नाही बरं का. मी विश्वासाने सांगते या कीर्तनाच्या व्यासपीठावर, माझ्या शेतकऱ्याच्या पोराला जर अर्ध्या रात्री अप्सरा इतकी सुंदर स्त्री चुकीच्या अवस्थेत जरी सापडली ना, तरी माझा शेतकऱ्याचं पोरग त्याला तिच्या घरी सुखरूप पोचवेल, एवढे संस्कार माझ्या शेतकऱ्याच्या लेकरावर आहे. तो वाईट परिस्थितीची सुद्धा कधीच चुकीची गोष्ट आपल्या सुखासाठी करणार नाही. संस्कार आहेत रे आमच्या मातीचे. फक्त दोन चार नासक्या कांद्यामुळे आपल्याला वास लागतो, तेवढे दोन चार मरद बी नाही तिकडून. लय अवघड आहे यांचे. ही लोक काय म्हणतात, आम्ही हरीचं नाव घेतलं पण देव आम्हाला भेटला नाही. अरे वेड्यांनो, नाकाच्या शेंड्यापासून टाकल्यापर्यंत गाऊन लावला आणि बाप कमऱ्यात नेऊन ठोकला, ह्याला देव भेटणार आहे? हे आणा लोक. आता ही पोरं 10 दिवस गणपतीन बुडवतो ना बाबूराव, देव भेटला नाही, तो नाचत बुडवला. आणि ह्यांना बायका भेटत नाही त्याचं कारण सुद्धा ही देव नाचवितात म्हणूनच बायको भेटत नाही. देव म्हणतो तुम्हाला नाचवतो, तू तिथंच नाच. अरे धर्मासारखं वागत जरे जरा तुमच्या हातात आहे म्हणून तुम्हाला सांगते. आपल्या ज्ञानोबा तुकोबारायांचा प्रचार आपणच करायचा, आपल्या विठ्ठलाचं कौतुक आपणच करायचं, आपल्या पंढरीचं महात्म्य आपणच सांगायचं. पण आमचं असं झालंय, ज्या साबणावर गोरी हिरोईन आहे तीच साबण खपतोय. म्हणजे आमच्याकडे गुण बघून साबण घेत नाहीत, हिरोईन बघून साबण घेतात. देवाचं तसंच आहे, ज्याचा प्रचार जास्त आहे त्या देवाला गर्दी जास्त आहे. म्हणजे आमच्याकडे कसं आहे, जो महाराज फॉर्च्युनर मध्ये आला तो हुशार आहे, रिक्षात आला तो मूर्ख आहे. म्हणजे जी पोरगी वरातीत नाचती ती सुशिक्षित, आणि जी कीर्तनात नाचती ती नालायक. अरे वा, मानलं पाहिजे तुमच्या डोळ्याला. तुमची नवरदेवासमोर अर्धनग्न होऊन नाचते, it is free minded, high class. आणि आम्ही टाळ घेऊन नाचतो, it is uneducated, unprofessional, unclass, lower class, third class. म्हणजे तुमचं कसं झालंय, ज्याला मटण चावना त्यानं माळ घातली, त्यो महाराज कळलं त्यालाच कळलं. अरे मग आम्ही कोण पोतराज? अरे दादा त्याला चावना म्हणून घातली, आम्ही चावायला यायच्या आधीपासून घातली. जयाचे ऐहिक दड नाही, ही ज्ञानोबारायांची भाषा. तशी दसेची वाट न पाहता वैसेची गावा न येता, बाळपणीच सर्वज्ञता वरी तया ते, ही माझ्या माऊलींची भाषा. परमार्थ रक्तातच लागतो. तुका म्हणे येते येड्या गबाळ्याचे एरंडाचं झाड जेवढं लवकर वाढतं तेवढंच लवकर मोडतं.
पाहिजे जातीचे
आज 18 वर्ष झालं मी kirtn करते त्याला, म्हणून या 2-3 वर्षात माझं नाव झालंय. आज माळ घातली की उद्या महाराजां परवा पाकिट असं होत. आमची पोरं सायन्सचा विषय गेला म्हणून आर्ट घेतात. आयुष्यात तुम्ही प्रगती करू शकत नाही.
शिवरायांचा इतिहास वाचला असेल तर त्या इतिहासातनं दोनच गोष्टी घ्याव्या, स्वाभिमान आणि निष्ठा. ह्या दोन गोष्टी कायम घ्यायच्या इतिहासातून. इतिहास केलेल्या चुका पुन्हा होऊ नये म्हणून असतो. धर्मभेदांसाठी इतिहास वापरू नका. पाया पडतं तुमच्या. माझ्या राजांचा तर नाहीच नाही. अरे भाग्यवान आहे मी जे स्वराज्यात जन्माला आले. भाग्यवान आहे मी ज्ञानोबाराय, तुकोबाराय, शिवराय, विवेकानंद स्वामी यांच्या नंतर जन्माला आले. भाग्यवान आहे मी. कौतुक आहे मला माझ्या देशाचं, माझ्या मातीचं. कौतुक आहे मला माझ्या धर्माचं. आजही माझ्या धर्मात मायबाप मेल्यावर टकलं करत्यात. आजही माझ्या महाराष्ट्रात श्राद्ध घालतात. आजही माझ्या महाराष्ट्रात समाजाला घाबरतात. आणि आजही माझ्या महाराष्ट्रात दारात आलेल्या कुत्र्याला सुद्धा भाकरी टाकतात. हा महाराष्ट्र आहे माझा. भाग्यवान आहे आम्ही. दास विठोबाचे धन्य आम्ही जन्मालो. खरंच भाग्यवान आहे आम्ही. पण मला नवल वाटतं काही काही लोकांचं महाराज, ज्यांचा अंगाऱ्यावर विश्वास आहे पण बुक्यावर नाही, भामट्यांवर आहे पण संतांवर. लोक म्हणले हरीचं नाव घेतलं पण देव भेटला नाही. एक माणूस एका महाराजाकडे गेला, म्हणला वर्षात लेकरू झालं पाहिजे. खरं तर हाच विनोद आहे पण मरू दे तिकडे. वर्षात लेकरू झालं पाहिजे. महाराज म्हणला नारळ घे, तुला वर्षात होईल. हा वर्षाने माघारी आला, म्हणला भामटे तू, वर्ष झालं लेकरू नाही. महाराज म्हणलं दुसरा घे पण माणसात बोंबलू नको. दुसरा दिला. हा 2 वर्षाने आला, म्हणला पक्का भामटे तू, सगळ्या सांगत असतो नारळ काय फायद्याचा नाही, एवढ्या लाईनी लावून माणसं उभं आहेत, अरे 2 नारळ घेतली पण एक लेकरू नाही. महाराज म्हणला गप्प येड्या, अरे आजपर्यंत माझा नारळ फसला नाही, तुझ्या बाबतीत दोनदा फसला, तुझंच काहीतरी चुकतोय. अचानक महाराजाला आठवलं. महाराज म्हणले का रे, जेवढी माणसं माझ्याकडे लेकरू मागे आली सगळी बायको घेऊन आली, तू दोनदा एकटाच आला, तुझी बायको कुठे आहे? ती म्हणलं लग्न नाही झालं. तुम्ही मला विचार करून सांगा किती नारळ दिल्यावर लेकरू होईल. मग मी तुम्हाला सांगते किती भजन केल्यावर देव भेटेल. जिथं माणूस असत्य जगतो ना, देव साथ देत नाही, देव कधीच त्रास देत नाही, कर्म कधीच माफ करत नाही, देव कधीच कोपत नाही, कोपतो तो देव नाही. लक्ष देते ना तुमच्या माझं बोलणं? म्हणून माझी विनंती आहे, आपण भगवंतावर प्रेम करणं यात नवल नाही मायबाप, भगवंतानं आपल्यावर प्रेम करणं यासारखी नवलाची दुसरी गोष्ट नाही मायबाप.
द्वारकेचा राणा. हरिपाठ लय किचकट. पांडवाला घर आहे का? पांडवाला घर आहे? अखंड वनवाशीत पांडव. मग देव कुठल्या घरी गेला? देवाचं घर आहे. सभक्त चित्तरंजनम सदैव नंदनंदनम मनोज गर्वमोचनम विशाल लोललोचनम अनंगरंग सागर नमामि कृष्णनागर व्रजै व्रजैकमण्डनम समस्त पापखंडन सभक्त चित्तरंजनम सदैव नंदनंदनम. कळलं काही? ढेकळं कळलं का? काय नाही, हरिमुखी म्हणा सगळ्याचा अर्थ एवढाच होता महाराज बरं का. चहुवेदी जाणं अठराही पुराण हरीसी गाती हरिमुखे. आम्ही फार भानगडीत पडत नाही, कारण आम्हाला माहित आहे. अहो आमचे नामदेवराय म्हणले, अरे तुम्ही कसे असा नुसते माझ्या दिंडीत या. दूत सांगत संयमा दिंडी पुढे चाले नामा, तो नागवितो आम्हा विष्णुदास म्हणून या, तो नागवितो आम्हा विष्णुदास म्हणून या. यम सांगतोय, नका जाऊ तया गावा नामधारकाच्या, ज्याच्या सुदर्शन चक्राभोवती अख्खी पृथ्वी फिरते अशा बापाची लेकरं आहेत ती. तुमच्यासारख्या येड्या गबाळ्या संग येत्याल होय रे. आणि मला सांगा, एवढा संसार संसार करतो आपण, कुठले संत गरीब होते? आ कुठल्या संतांकडे श्रीमंती नव्हती की त्यांनी संसार सोडला? ते गरीब होते म्हणून त्यांनी संसार सोडला? त्यांना खरं धन कळलं म्हणून त्यांनी संसार सोडला. आपलं धर्मशास्त्र खऱ्या धनाची व्याख्या करतं. विपदो विपदो नेव संपदो न च संपदा विपदा विस्मन्नम विष्णू संपन्नारायण स्मृती. विपत्ती म्हणजे विपत्ती नाही, संपत्ती म्हणजे संपत्ती नाही. भगवंताला विसरणं ही खरी विपत्ती, भगवंताला मनात साठवणं ही खरी संपत्ती. ज्याला जपता आली तो श्रीमंत आहे. परमार्थ हे महाधन जोडी देवाचे. पैशाचा कुठे विचार करताय तुम्ही? नातांच्या घरी आलेला पाहुणा सोन्याच्या ताटात चांदीच्या वाटीत जेवत होता. अरे आम्ही भिकारी, आम्ही तुमच्याकडून पैसे घेतो. नाथ बाबा आलेल्या माणसांना देत होते, ते श्रीमंत. नामदेवराय दामू शेटांचा पोरगा, गुणाई माय ज्यांची, राजाई बायको ज्यांची, नारायण पोरगा ज्यांचा. अहो श्रीमंती काय सांगू नामदेवरायांची, जगाचा बाप ज्यांच्या घरी येऊन राहतो त्या संतांची श्रीमंती काय असेल विचार करा महाराज. ही श्रीमंती सोडा, नामदेवरायांची बायको राजाई 2.75 क्विंटल सोन्याच्या पलंगावर झोपायची बर काय गावकरी. 60,000 रुपये तोळा सोनं आहे आपलं.